त्याला असं नाही करायचंय. हे बघा, हे आहे ना, आपण ह्यानी आपण चीज, पनीर, चीज वगैरे खिसतो ना, किंवा आपल्याला नूडल्स वगैरे बनवायचे असतात तर आपण आलं लसूण पण याने खिसतो नाही का. तर आज आपण त्याचा कशासाठी उपयोग करणार आहे हे बघा, बघा, हे बघा, आहे की नाही मस्तपैकी आयडिया, झटकीपट, टेन्शन नाही. बघा कशी वाटली, कसं वाटलं आपलं सिक्रेट? आवडलं असेल तर लाईक करा आणि नक्कीच कमेंट करा. आणि ज्यांना माहिती नाही ना त्यांना आपला व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, आणि पूर्ण बघा, स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कळेल आपली नेमकी सिक्रेट काय नाही का. हे बघा किती सोपं आहे बघा. आपण ज्या वेळेला संक्रांतीमध्ये बघा तिळाचे लाडू वगैरे करतो तर त्यावेळेला आपल्याला किती म्हणजे त्रास होतो नाही का, म्हणजे कुठले बघा ना एकदम सोपं आहे. हे बघा, हे बघा, एक लाईक नक्की करा. कशी वाटली आपली आयडिया? व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.